दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी ईव्हीएम मशीनच्या विरोधात आझाद मैदान ते जिल्हाधिकारी कार्यालय Yavatmal येथे रॅली काढून आंदोलन करण्यात आले. भारत मुक्ती मोर्चाद्वारे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या विरोधामध्ये केंद्रीय निवडणूक आयोगावर दिल्ली येथे विशाल महामोर्चाच्या तयारी अंतर्गत माननीय वामन मेश्राम, राष्ट्रीय अध्यक्ष, भारत मुक्ती मोर्चा, नवी दिल्ली यांच्या नेतृत्वात चार चरणबद्ध आंदोलन करण्याचे नियोजित केले आहे. त्यामध्ये पाच जानेवारी दोन हजार चोवीसला पाचशे सदुसष्ट जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर निवेदन देण्यात आले. आजचा तिसरा चरण सोळा जानेवारी दोन हजार चोवीसला पाचशे सदुसष्ट जिल्ह्यात जिल्हाधिकारी कार्यालयावर रॅली प्रदर्शनच्या निमित्ताने आज येथे रॅली प्रदर्शन करण्यात आले. टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्स असणाऱ्या देशांमध्ये ई व्ही एम नाही. भारतामध्ये साडेतीन टक्के अल्पसंख्याक ब्राह्मणांच्या घसरती जनसंख्येच्या पार्टीला ई व्ही एमने मदत केलेली आहे. आठ ऑक्टोबर दोन हजार तेराचा सुप्रीम कोर्टाचा जजमेंट आहे की ई व्ही एममध्ये पारदर्शक निवडणूक होत नाही. आयोगाच्या द्वारे जुन्या मशीन यांचा उपयोग दोन हजार चौदामध्ये V V P A T मशीनचा फक्त शून्य पॉईंट तेहतीस टक्के उपयोग केला, याचा अर्थ काय समजायचा? दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये जो घोटाळा झाला त्याचे पुरावे निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये बामसेफ या संघटनेने कंटेम्प्ट ऑफ कोर्टची केस जिंकून V V P A T machine लावण्यासाठी भाग पाडले. निवडणूक आयोगाद्वारे नवीन नियम छापन्न सी, छापन्न डी, एकोणपन्नास एम ए लावण्याचे षडयंत्र. दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक हा बी जे पीचा सर्वात मोठा घोटाळा. लोकसभा निवडणुकीमध्ये मशीनमधून निघणाऱ्या चर्चा चुनाव चुनाव आयोगाने चार महिन्यांमध्ये नष्ट का केल्या? बी जे पीच्या माध्यमातून करोडो रुपयांचा खर्च लोकसभा निवडणुकीवर कुठून केला? ते काळेधन कुठून आलं? निवडणूक आयोगाला एकशे बारा लोकांनी ई व्ही एम तथा निवडणुकीसंदर्भात प्रश्न विचारले, त्याचे उत्तर आतापर्यंत निवडणूक आयोगाने का दिले नाही? अशा अनेक ई व्ही एमच्या संदर्भामध्ये अविश्वसनीय बाबीला उघड करून हे आंदोलन होत आहे. इत्यादी बाबींवर व येणाऱ्या निवडणुका या बॅलेट पेपरवरच झाल्या पाहिजेत अशा प्रकारचे मत व्यक्त केले. विजयराज सेगेकर, प्रदेश अध्यक्ष, राष्ट्रीय गुरु रविदास क्रांती मोर्चा, जिल्हा अध्यक्ष सुनील गवई, राष्ट्रीय मूल निवासी महिला संघाचे राष्ट्रीय अध्यक्षा कुंदाताई तोडकर, सारिका भगत, राजू फुले, प्रशांत मुनेश्वर, प्रदेश अध्यक्ष, भारतीय बेरोजगार मोर्चा, विलास भोयर, संदीप मुन, भारतीय मुक्ती मोर्चा, माननीय ओमप्रकाश कांबळे, इतर बहुजन संघटना या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. या बहुसंख्य बहुजन समाज बांधव यावेळी उपस्थित होते. रॅली आंदोलनाला यशस्वीरित्या माननीय प्रशांत ठमके, जिल्हा संयोजक, बहुजन क्रांती मोर्चा, माननीय ॲडव्होकेट अनिल किनाके, बहुजन मुक्ती पार्टी, राजू फुलुके, युवराज आडे, राजेश भुजाडे, संदीप मुन, विलास भोयर, ज्योती वासनिक, प्रज्ञा मोखाडे, प्रकाश वावरे, गजानन परडके, प्रफुल्ल बोदडे, सुखलाल देशपांडे, माननीय जानराव पेदाम, माननीय गजानन परडखे, प्रमोद कांबळे, राजू राजगुरे, हिम्मत आतराम, विजूभाऊ पेटकुले यांनी साथ सहयोग दिला. बाभुळगाव तालुका प्रतिनिधी मोहम्मद अदीब.
ओमप्रकाश हरिभाऊ कांबळे, अ, दिव्यांग संघर्ष समिती जिल्हा अध्यक्ष. या ईव्हीएम हटाव या मोर्चाला आमचा पाठिंबा आहे दिव्यांग संघटनेतर्फे.
ईव्हीएम बंद झालं पाहिजे असं तुम्हाला वाटत आहे का?
ईव्हीएम बंद झाली पाहिजे आणि ईव्हीएम मध्ये खूप मोठा घोटाळा आहे आणि ते पारदर्शकता नाही आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे ईव्हीएम बंद अ, झालीच पाहिजे, तेव्हाच हा देश वाचू शकतो, अन्यथा वाचू शकत नाही. आणि हे जो आर एस एसची जो सरकार आहे, या आर एस एसची सरकार सुद्धा हे अ, भ्रष्टाचारी आहे. हे भ्रष्टाचारी सरकार गेली पाहिजे. हे मशीनमुळे हे सरकार अ, भ्रष्टाचार करून येत आहे.
ठीक आहे. तुमचं काय नाव आहे?
माझं नाव नितीन तांदुळकर, तालुका
बरं, तुम्हाला तुमचा तुमचं काय मत आहे ईव्हीएमच्या संदर्भात?
ईव्हीएम ही मशीन बंद झाली पाहिजे.